आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, आपणाला अनेकदा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगली माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा अशी माहिती साधारणपणे आपल्या दर्शक श्रोत्याकडून येते, प्रश्नही त्यांच्याकडनं येतात, उत्तरही त्यांच्याकडनं येतात. एका दर्शक श्रोत्याने आता नवीनच प्रश्न विचारला आहे. ते असं म्हणतात, पोलीस, मिलिटरी, SRP भरतीमध्ये नेमकी काय पात्रता असली पाहिजे आणि सध्या कुठे त्याची पदं रिक्त आहेत का आणि आम्ही कुठे तयारी करायला पाहिजे? निश्चितपणे असा प्रश्न विचारणाऱ्या बंधूचं मी कौतुक करेन. त्यासोबतच त्यासाठी आता ही सविस्तर माहिती. सर्वप्रथम बघूया की आपण कुठली पात्रता या पदांसाठी आवश्यक आहे ते बघू. शैक्षणिक पात्रता जर बघितलं, शैक्षणिक पात्रतेमध्ये पोलीस शिपाई, वाहन चालक, SRPF आणि कारागृह शिपाई यासाठी शिक्षण 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर पोलीस बँड्समन पथकासाठी मात्र 10वी उत्तीर्ण असलं तरी चालतं. वयोमर्यादेचा जर विचार केला तर खुली वय जाती धर्मासाठी जी वयोगटाची मर्यादा आहे ते खुल्या वर्गासाठी किंवा प्रवर्गासाठी 18 ते 28 वर्ष आहे. मागास प्रवर्गासाठी 18 ते 33 वर्ष आहे. तर प्रकल्पग्रस्त या ठिकाणी 18 ते 45 वयामध्ये सुद्धा अर्ज करू शकतात आणि निवड त्यांची होऊ शकते. माजी सैनिकाच्या बाबतीमध्ये मात्र यापूर्वी त्यांनी जेवढी सेवा केली आहे ती सेवा वजा जाता त्यासोबतच वरचे 3 वर्षाची सूट घेऊन तो या तिन्ही पदासाठी, चारही पदासाठी पात्र राहू शकतो. आणि अनाथ उमेदवार जर असेल तर त्याचं वय 18 ते 33 आहे असे उमेदवार साधारणपणे पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक, SRPF, कारागृह शिपाई यामध्ये पात्र ठरू शकतात. त्यासोबतच शारीरिक पात्रतेचा जर विचार केला तर पुरुषाची किमान उंची 165 सेंटीमीटर असली पाहिजे आणि छाती 79 सेंटीमीटर असली पाहिजे. महिलांची उंची ही किमान 155 सेंटीमीटर असली पाहिजे. ग्राउंडवरचे काही नियम आणि त्यानंतर पुढं एक परीक्षा यामधूनही तुम्हाला गुणांकन मिळून या पदासाठी स्पर्धेत उतरता येतं. तुम्हाला काय कागदपत्र हवे असे आहेत त्या काळात, तर आधार कार्ड असणं अपेक्षित आहे, निवास प्रमाणपत्र पाहिजे, 10वीचं गुणपत्रक पाहिजे, 12वीचं गुणपत्रक पाहिजे, पदवी असेल तर पदवीचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. जर तुम्ही वाहन चालक होणार असाल तर मात्र तुम्हाला ड्रायव्हर लायसन असलं पाहिजे. म्हणजेच ही सगळी माहिती महाराष्ट्र पोलीस वेबसाईटवर, अर्थात महाराष्ट्र पोलीस भरती 2025च्या वेबसाईटवर तयार आहे. तुम्ही तिथे ती डिटेल बघू शकता. पण तरीसुद्धा काही माझ्या बंधूंनी असा प्रश्न विचारला आहे की सर, असे जर असेल तर सध्या कुठं कुठं पद आहेत आणि आम्ही लगेच तयारी करलो आहोत, कशाची करायची? सर्व युवक युवतींना नोकरीद्वारे भविष्य घडवण्याची संधी आता उपलब्ध आहे. पोलीस भरती 2025मध्ये शहर पोलिसाची पदं जी आहेत, सोलापूरला 73 पदं रिकामी आहेत, सोलापूर ग्रामीणमध्ये 90 पदं रिकामी आहेत, त्यासोबतच पुणे ग्रामीण पोलीस म्हणून 69 पदं रिकामी आहेत.
अहिल्यानगर पोलिसाची ग्रामीण विभागातले 73 पदं रिकामी आहेत. त्याचबरोबर जळगाव पोलिसामध्ये 171 पदं रिकामी आहेत. अमरावती ग्रामीण पोलिसासाठी 214 पदं रिकामी आहेत. तर जिल्हा पोलीस जाहिरातीमध्ये जिल्हा पोलीस पदासाठी बृहन्मुंबईला 2569 पदं रिकामी आहेत. नांदेड जिल्हा पोलीससाठी 199 पदं रिकामी आहेत. धुळे जिल्हा पोलीससाठी 133 पदं रिकामी आहेत. अकोला जिल्हा पोलीससाठी 161 पदं रिकामी आहेत. चंद्रपूर जिल्हा पोलीससाठी 215 पदं रिकामी आहेत. धाराशिव जिल्हा पोलीस म्हणून 123 पदं रिकामी आहेत. हिंगोलीसाठी 123 पदं रिकामी आहेत. हिंगोलीबरोबरच वाशिम जिल्हा स्तरावरच्या पोलीस पदासाठी 40 पदं रिक्त आहेत. त्यासोबत जर विचार केला तर सिंधुदुर्ग येथे एकशे नाही 78 पदं रिकामी आहेत आणि रायगडला जिल्हा पोलिसाची 94 पदं रिकामी आहेत. तर ठाणे जिल्हा पोलीसमध्ये 167 पदं रिकामी आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शहर पोलिसासाठी 150 पदं रिकामी आहेत. नागपूर शहर पोलिसासाठी 272 पदं रिकामी आहेत. मंडळी, चालक पोलिसासाठी सर्व घटकातून तुम्हाला भरती करता येते. पुणे ग्रामीण चालकाची 3 पदं रिकामी आहेत. त्यासोबतच रत्नागिरी चालक पदासाठी 8 पदं रिकामी आहेत. वाशिम चालक पदासाठी 8 पदं रिकामी आहेत. नाशिक ग्रामीण चालक पदासाठी 52 पदं रिकामी आहेत. हिंगोलीसाठी 27 पदं रिकामी आहेत. धाराशिव चालक पदं 25 आहेत. परभणी चालक पदं 11 आहेत. सिंधुदुर्ग चालक पदं 9 आहेत. रायगडची चालक पदं 3 आहेत. मंडळी, यासोबतच लोहमार्ग पोलिसांच्या सुद्धा काही जागा रिक्त आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 93 जागा रिक्त आहेत. मुंबई लोहमार्गासाठी ती 743 पदं रिक्त आहेत. तर पुणे जिल्हा लोहमार्ग पदासाठी 54 पदं रिक्त आहेत. यासोबतच कारागृह पोलीस म्हणून मुंबई कारागृहामध्ये 176 पदं रिक्त आहेत. तर नाशिक कारागृहामध्ये पोलिसांची 118 पदं रिक्त आहेत. मंडळी, SRPFची सुद्धा काही पदं रिकामी आहेत. हीच पात्रता घेणारी मंडळी SRPFसाठी सुद्धा अर्ज करू शकते. गट क्रमांक 1 पुणेसाठी 73 पदे आहेत. SRPF गट क्रमांक 6साठी धुळेला 71 पदे रिकामी आहेत. SRPF गट क्रमांक 13 वलसाडसाठी 85 पदे रिकामी आहेत. SRPF गट क्रमांक 17साठी चंद्रपूरमध्ये 244 पदे रिकामी आहेत. SRPF गट क्रमांक 20साठी वरणगावला 2000 नाही 291 पदं रिक्त आहेत. आणि पोलीस बँडवन पथकासाठी वाशिमला 8, सोलापूरला 6 आणि यवतमाळला 11 पदं आहेत. या सगळ्या पदाच्या भरतीमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. आधी तुम्हाला सांगितलेली पात्रता तुमच्यात असली पाहिजे, आपण अर्ज केला पाहिजे आणि लगेच तयारीला लागा. अभ्यासक्रमसुद्धा खूप सोपा आहे. तुमच्या करिअरसाठी या Sarvdarshanच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. मंडळी, आजपर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.